बुद्ध धम्मातील विशिष्ट भिक्खू भिक्षुणी उपासक उपासिका.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
मिगारमाता विशाखा. साकेत नगरचा श्रेष्ठी धनंजय याची रूपवती कन्या विशाखा हिचा विवाह श्रावस्तीचा श्रेष्ठी मिगार याचा पुत्र पूर्णवर्धन यांच्याशी झाला. तिची लहानपणापासूनच भगवंतांवर आणि भिक्खू संघावर श्रद्धा होती, परंतु सासरा मिगार श्रेष्ठी याची निर्गंथ साधूंवर श्रद्धा होती. ते नग्न साधू त्याच्या घरी आले व सास्याने तिला त्यांचे दर्शन घ्याव्यास बोलाविले. त्या नग्न साधूंना पाहून ती त्वरितच परतली. त्यावर तिने उत्तर दिले की निर्वस्त्र लोकांमध्ये ती निर्लज्जपणे जाऊ शकत नाही. निर्गंथ साधूंनी ते ऐकले तेव्हा तीव्र संताप व्यक्त करून त्यांनी विशाखेची माहेरी रवानगी करण्याची मागणी केली. मिगारश्रेष्ठीने त्यांची क्षमा मागून कशीबशी समजूत काढली. एके दिवशी सासरा जेवणास बसला असताना विशाखा त्यास पंख्याने वारा घालीत सेवा करू लागली. तेवढ्यात एक बौद्ध श्रमण भिक्षाटनासाठी दारात आला. परंतु मिगारश्रेष्ठीने त्याला पाहून देखील पाहिल्यासारखे केले. त्यावर विशाखेने श्रमणास उद्देशून म्हटले, भंते, माझे शश्वौर शिळे खात आहेत, तुम्ही अन्यत्र जावे. त्यामुळे मिगारश्रेष्ठीचा पारा अत्यंत चढला व त्याने विशाखेला आत्ताच चालती हो असे रागावून म्हटले. परंतु विशाखेने शांतपणे सांगितले की तिच्या पित्याने नेमलेल्या अष्टमंडळीस बोलवावे. ते आल्यावर आल्यावर तिने स्पष्टीकरण दिले. माझे सासरे जुन्या पुण्यावरच संतोष करीत आहेत, नवीन पुण्य अर्जन करू इच्छित नाहीत, त्यामुळेच ते शिळे खात आहेत असे मी म्हटले. त्यावर अष्टमंडळी संतुष्ट झाली. परंतु मिगारश्रेष्ठी म्हणाला, हिच्या वडिलांनी माहेराहून रवानगी करताना हिला भलती सलती शिकवण दिलेली आहे व ती तिचा स्वेच्छेने वाटेल तो अर्थ काढून तशीच वागते. त्यावर विशाखेने पित्याने तिला दिलेल्या 10 शिकवणींचा उलगडा येणेप्रमाणे केला.
1. घरातील अग्नी बाहेर घेऊन जाऊ नकोस, म्हणजे सासू सासरे, नंद, जेठ वगैरे कोणी निंदा केल्यास ते घराबाहेर सांगू नये. 2. बाहेरील अग्नी घरात आणू नकोस, बाहेरची भांडणे घरात सांगू नये. 3. ज्या व्यक्तीकडून जी गोष्ट घेतली ती निश्चित वेळी परत केलीच पाहिजे. 4. ज्या व्यक्तीपासून वस्तू घेतली ती इतर कुणास न देता त्याच व्यक्तीला परत करावी. 5. प्रियजन निर्धन असल्यास यथासामर्थ्य मदत करावी. 6. गृहिणीचे कर्तव्य आहे की सर्वांचे जेवण झाल्यावरच स्वतः जेवावे. 7. सर्वजण झोपाव्यास गेल्यावर गृहिणीने विश्राम करावा. 8. वारंवार उठावे लागणार नाही अशाच स्थानी बसावे. 9. ज्याप्रमाणे ब्राह्मण अग्नीची परिचर्या करतात त्याप्रमाणे पूर्ण निष्ठेने पतीची सेवा करावी. 10. सासू सासरे इत्यादी वडील मंडळींची ग्रहदेवाप्रमाणे सेवा करावी. याप्रमाणे विशाखेचे उत्तरे ऐकून अष्टमंडळी प्रसन्न झाली व मिगारश्रेष्ठी खजील झाला. त्यावेळी बौद्ध श्रमणांना दानधर्म कराव्याची तिला मुभा देण्यात यावी याविषयी तिने सास्याला केली व ती त्याने मान्य केली. तदनुसार विशाखेने भगवंतांना व भिक्खू संघाला निमंत्रित केले. निर्गथांनी मिगारश्रेष्ठीला भगवंतांचा उपदेश श्रवण करण्याची ताकीद दिली होती. परंतु विशाखेच्या अनुनयामुळे भगवंतांचा उपदेश पडद्याआडून ऐकाव्यास त्याने संमती दिली. तथागतांचा उपदेश ऐकून मिगारश्रेष्ठी आनंदविभोर झाला. त्याच्या बुद्धीवरील अंधकाराचे आवरण दूर झाले. त्याने पडदा दूर सारला व भगवंतांच्या चरणांवर त्याने डोके ठेवले व तो बौद्ध उपासक झाला. हा सुअवसर त्याला विशाखेमुळेच प्राप्त झाल्यामुळे आजपासून ही माझी धार्मिक माताच होय असे सर्वांसमक्ष सांगितले. तेव्हापासून विशाखेस मिगारमाता असे संबोधन मिळाले. विशाखेने भिक्खू संघाच्या हिताकरिता भगवंतांजवळ 8 वर मागून घेतले व ते काय आहेत हे जाणून घेतल्यावर भगवंतांनी तिला अनुमती दिली. विशाखा म्हणाली, भगवंत, जे वर मी मागू इच्छिते ते योग्य व कल्याणकारी आहेत ते वर असे. 1. पूर्ण वर्षासाठी भिक्खू संघाला लागणारी वस्त्रे माझ्या आयुष्यभर मी पुरवावी अशी माझी इच्छा आहे. 2. मी आगंतुक भिक्खूंना भिक्षान्न देऊ इच्छिते आणि 3. येथून परगावी जाणाऱ्या भिक्खूंना भिक्षान्न देऊ इच्छिते. 4. आजारी भिक्खूंकरिता भिक्षान्न. 5. आजायाची शुश्रूषा करणाऱ्या भिक्खूंनाही भिक्षान्न देऊ इच्छिते. 6. आजारी भिक्खूकरिता औषधे आणि 7. सर्व भिक्खू संघाला तांदळाची खीर, पायस देऊ इच्छिते. 8. भिक्खुणींकरिता स्नानाच्या वेळी वापरण्यासाठी वस्त्रे देऊ इच्छिते.
त्यावर भगवंतांनी विचारले, विशाखे, असे कोणते कारण घडले की तू तथागताकडून हे 8 वर मागत आहेस? त्यावर तिने सांगितले, भगवंत, मी दासीला आज्ञा दिली होती की जा भोजन तयार असल्यामुळे भिक्खू संघाला बोलावून आण. तेव्हा दासीला विहारात भिक्खूंनी पाऊस पडत असताना आपली वस्त्रे काढलेली आहेत असे दिसले. भगवंत, नग्नता घृणास्पद आणि मलिन आहे, म्हणून मी वर्षाऋतूसाठी संघाला विशेष प्रकारची वस्त्रे यावजीव पुरविण्याची इच्छा केली. आगंतुक भिक्खूला रस्त्यांची माहिती नसल्यामुळे विहारात परत येताना भिक्षाटनाने तो पूर्णपणे थकून गेलेला असतो, म्हणून आगंतुक भिक्खूंना अन्नदान करू इच्छिते. भिक्षेच्या शोधात राहिल्याने प्रवासास जाणारा भिक्खू बरोबरीच्या भिक्खूंच्या मागे सुटू शकतो, हे तिसरे कारण. चौथे कारण असे की आजारी भिक्खूला पथ्यकारक अन्न मिळाले नाही तर त्याचा आजार वाढू शकतो. पाचवे कारण असे की जो भिक्खू आजायाची शुश्रूषा कराव्यास त्याच्याजवळ थांबलेला असतो त्याला भिक्षा मागाव्यास बाहेर जायची संधीच मिळायची नाही. सहावे कारण असे की जर आजारी भिक्खूला योग्य औषधी मिळाली नाही तर त्याचा आजार वाढू शकतो. सातवे कारण असे की भगवंतांनी तांदळाच्या खिरीची स्तुती केलेली आहे, कारण तिने मन ताजेतवाने होते. आठवे कारण असे की भिक्खुणी अचिरावती नदीच्या एकाच घाटावर गणिकांच्या सोबत नग्न अवस्थेत स्नान करतात व गणिका भिक्खुणींचा उपहास करतात. भगवंत, स्त्रियांची नग्नता किळसवाणी, तिरस्करणीय आणि मलिन असते. त्यावर सर्वांनी तिला साधुकार दिला. भवतु सब मंगल. साधु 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 साधु.